नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेचा जुलैचा हप्ता कधी जमा होणार आहे याविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता हा कधी मिळणार, तर काय आहे सविस्तर माहिती पाहू शकता. तर लाडकी बहीण योजनेत आता जुलैचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न महिला विचारत आहेत. दरम्यान येत्या काही दिवसातच महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. तर मित्रांनो, पुढे पाहू शकता की लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला या जुलैच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. लाडकी बहीण योजनेला वर्षपूर्ती झाली आहे, आता महिलांना जुलैच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. तर लाडकी बहीण योजनेत जुलैचा हप्ता हा येत्या काही दिवसात जमा होण्याची शक्यता आहे. जुलै महिना संपायला अवघे काही दिवस उरलेले आहेत, त्यामुळे महिना संपण्याआधी तुमच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. तसेच जुलैचा हप्ता कधी, तर जुलै महिना संपायला अवघे 9 दिवस उरलेले आहेत, त्यामुळे या दिवसात कधीही खात्यात पैसे जमा होऊ शकतात. लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता हा उशिरा मिळाला होता, त्यामुळे हा जुलैचा हप्ता देखील उशिरा मिळणार का असा प्रश्न महिलांना पडलेला आहे. जुलैचे 1500 रुपये खात्यात कधी येणार याबाबत अधिकृत घोषणा अद्याप करण्यात आलेली नाही, मात्र लवकरच हे पैसे महिलांच्या खात्यात जमा केले जाऊ शकतात. तसेच पुढे पाहू शकता की या लाडक्या बहिणींना मिळणार नाहीत पैसे. तर मित्रांनो, यामध्ये कोणत्या त्या लाडक्या बहिणी आहेत की त्यांना या योजनेचे पैसे मिळणार नाहीत, तर तेही पाहू शकता. तर यामध्ये काही महिलांना पैसे मिळणार नाहीत. तर ज्या महिलांनी निकषाबाहेर जाऊन योजनेचा लाभ मिळाला नाही त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच ज्या महिलांच्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. दरम्यान जर महिला सरकारी कर्मचारी असतील किंवा इतर सरकारी योजनांचा लाभ घेत असतील तर त्यांनाही या योजनांचा लाभ मिळणार नाही. तसेच महिलांच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन नसावे. जर या निकषामध्ये बसत असाल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की मित्रांनो, यामध्ये जुलैचा हप्ता हा कधी जमा होणार आहे याविषयी, तसेच कोणत्या लाडक्या बहिणींना हा हप्ता मिळणार आहे आणि कोणत्या बहिणींना मिळणार नाही याविषयी अशी संपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही अपडेट आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.